चा लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे. सुजय विखे विरुद्ध निलेश लंके लढाई होत आहे. तुमचं मत काय आहे? कोण भारी बसल?
निलेश लंके.
का?
एक सर्वसामान्य घराण्यातला माणूस आणि सर्वसामान्य अशी व्यक्ती आहे का ती व्यक्ती आपला स्वतःचा माणूस आहे अशा पद्धतीनं ते लढतील आणि ते जिंकून येतील असा विश्वास आहे. कारण का तर BJP जे सरकार आहे किंवा जे सुजय विखे पाटील आहेत ते सगळं किंवा ते BJP सगळं धनदांडग्यांचाच पाठीराखे राहतात. शेतकऱ्यांचं जर बघितलं तर ह्या 2-3 वर्षात एवढं शेतकऱ्यांचं हाल केलं त्यांनी. आजच बघा 2 दिवसात लगेच 250 ते 300 रुपये खताच्या गोणीच्या किमती वाढल्यात. तुमच्या सर्वसामान्य लोकांना फक्त एक 5,000 6,000 देऊन त्यांना फक्त आपलं करायचं आणि आपल्या खिशातले 50-60 हजार काढायचे अशा पद्धतीची पॉलिसी आहे. आणि ग्रामीण भागात विशेष करून BJPचं लक्ष नाही, कारण मी मुंबईमध्ये राहिलेलो आहे. पण त्यांना काय करायचं माहिती आहे का, नगरमध्ये समजा 2 खासदार आहेत आणि मुंबईमध्ये 6 खासदार आहेत, त्यांना 2 पेक्षा 6 खासदार महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोकांचं त्यांना ते काही देणं घेणं नाही. धनदांडगे, व्यापारी आणि गुजराती लॉबी, देशातला सगळा विषय जे कंपन्या आहेत सगळं आहेत. कारण मी एका लार्सन टुब्रोमध्ये सर्व्हिस करून रिटायर झालेला माणूस आहे. आज माझी कंपनी एका ठिकाणी आम्ही 15,000 कामगार होतो, ती पूर्ण नामशेष होऊन ते सगळे गुजरातला घेऊन गेलेत. स्वतः मी तिथे शिवसेनेचा कामगार पुढारी होतो, काही करू शकलो नाही तिथे.
काय तुमचं काय एकंदरीत मत आहे, लंके आणि विखे यांच्यामध्ये कसं होईल?
अशामध्ये जर सर्वसामान्यांचे जर कामं करायची असतील, काय करायचे असेल तर लंकेसारखा माणूस पाहिजे.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
हा, लंके लंके लंके.
दादा, तुमचं मत काय आहे? सगळी लंकेचीच लॉबी बसलेली आहे का इकडे?
लंके लंके.
सगळे तुम्ही निलेश लंकेचेच पाठीराखे
हा,
निलेश लंके.
का बरं एवढे जण सगळे एकत्र?
निलेश लंकेचं काम चांगलं आहे, काम करतो
आणि काम करतो. काय कामं केली?
भरपूर कामं केली. आता रस्ता केला, केट्या केल्या 2, भरपूर काम केली.
अहो, केट्या करू अगर न करू, पण विख्याचा आजोबा, विख्याचा बाप, आता हा, अहो 3 पिढ्या गेल्या, कळस त्यांना दिसलं नाही आणि आता यायला लागले काय? मला सांगा, 3 पिढ्यांनी खासदार केलेत आणि आज कळस मध्ये यायला लागले.
पण आता खासदाराचं काम संसदेत असतं, गावात यायचं नसतं असं.
आणि मग आता काय आले? आता काय आले? जर तेव्हा यायचं नको काम, तर मग आता काय आले? मग तिकडे
कामं केली नाही का कळस मध्ये?
काय काय केलं? तेवढं एक सामान्य बांधा तेवढं, बाकी काय केलंय?
काहीच नाही.
नाही नाही, तो पलीकडे खासदाराचा दिलीप गांधीचा आहे, दिलीप गांधीचा आहे.
दिलीप गांधीचा पलीकडचा खासदाराचा तेवढा तेवढं एक आहे. काय नाही आपल्याला काय काम नाही.
सुजय विखेचं काम नाही आमच्या इथे. आता फक्त हा रस्ता दिलाय, तर याचे टेंडर कॅन्सल झालेली.
ते तसंच पडलाय अजून.
हा पण पडला तसाच, अजिबात काम नाही सुजय विख्याचं.
किती?
2.5 लाखांनी.
का बरं?
हो.
तुम्ही पारनेर तालुक्यातले म्हणून असं म्हणता?
आम्ही पारनेर तालुक्यातले. काम नाही नाही, काम तशी आहे त्यांची.
म्हणून असं म्हणता? तिकडे श्रीगोंदा आहे, पाथर्डी आहे.
असू द्या श्रीगोंदा असू द्या, पाथर्ड्याचं सगळं सगळं झाकून कामकाज आहे.
झाकून म्हणजे?
हो, सगळे आतून काम करणार आहेत आणखी लंक्याचं.
आणि वरून विखेंच करणार आहे का?
नाही नाही, विख्याचं कामच नाही होणार, विख्याचं कामच नाही होणार, अजिबात नाही होणार.
बिलकुल नाही होणार.
का बरं?
हा, कारण आहेत ना. आता तुम्हाला काय ना सांगलं का तुम्ही हे एवढं घेता, तुम्हाला बिलकुलच जजमेंट नाही का त्याच्यातलं? ठरलं.
का विखेंच का?
हा.
तुम्हाला काय वाटतं?
अहो तुम्ही माणूस की मी 10 वेळा तुम्हाला हाक मारणार, आणि ज्याच्याकडे माणुसकीचीच वाग नाही तर त्याला तो ठोकरून उडवणार, त्याच्याशी घेणं देणंच काय आहे?
कोणाला माणूस की नाही?
ते काय आता दिसतंय ना कोणाला नाही ते.
लंकेनला?
अरे लंके तो राजा माणूस, तो गरीबाचा गरीब माणूस, आणि तो तर आध्या रात्रीला इथं हजर होईल फोन केल्याबरोबर.
मग कोणाला माणूस की नाही? मग कोणाला माणूस की नाही?
विखे ते हे काय या साहेबांनी सांगितलं ना, 3 पेट्या खरंच तसंच. आम्ही जवळ 80-82 रनिंग आहे, पूर्वीपासून चालत आलोय आम्ही, याच्यात भरपूर राजकारण केलं.
मोदींचं कामकाज कसं काय?
आणि मोदी तर थर्ड क्लास.
कस काय?
बरोबर आहे, प्रश्नच नाही. एवढा धुमाकूळ घातलाय, काय अर्थ आहे का त्याला?
6,000 रुपये देतात, 2,000 रुपये देतात शेतकऱ्यांना.
काय मेहरबानी केली का काय? 6,000चे 6 लाख तो तुम आपल्या खिशातून काढतोय, त्याचं काय?
कसे काय 6 लाख?
अहो तुमची जीएसटी लावली, इन्कम टॅक्स लावले, सारी दुनिया लावली, ते काय लावलं का?
नाही, नाही, हो तुम्ही ऐका, हो तुम्ही ऐका.
हा
2014ला गव्हाचा रेट काय होता, खताचा रेट काय होता, आणि याचा रेट होता, डिझेलचा रेट काय होता, पेट्रोलचा रेट काय होता, आणि आता काय आहे? आता तिप्पट रेट झाले डिझेल पेट्रोलचे, खताचे, आणि गहू 2400चा 2600 झालाय. हा कोणता प्रकार?
400 रुपयाचे 400 नेले, 1200 रुपये नेऊन ठेवले, काय राहिले तिच्यात?
नाही, 2014ला गहू होता ना, आता काय रेट आहे?
काय राहिलंय काय?
सोयाबीनला काय रेट आहे?
बिलकुलच नाही. आता तोंड कुणी काही सुटत आहे, काही सुटत, याला अर्थ नाही बरं का, पण खरंच पटण्यासारखं नाही, बिलकुल पटण्यासारखं
ए याला मग तोंड बंद कर.
मोदींची धोरणं मान्य नाही तुम्हाला?
बिलकुल नाही.
म्हणजे शेतकरी धोरणं का आंतरराष्ट्रीय दरावरची कुठली?
आंतरराष्ट्रीय तेच. चायनाने एवढा हडप केले, बाजूला ते दिसत नाही का? 56 इंची छातीवाला कुठं चाललाय? ही एवढे धनाढ्य तो अदानी बाप करून ठेवला अख्ख्या देशाचा, कशाच्या जीवा आणि कसा झाला? बरं तुमचं वय काय मला सांगा एक मिनिट.
50.
बर हा, तुम्ही लहानच आहेत, पिल्लूचे. तुम्ही सांगा, तुम्ही काय ह्या स्टेपला राहिलो? तुम्ही ते धडपडता आणि तो अदानीच कसा बाप झाला एवढ्या पटकन 10 वर्षात कसा झाला?
कशामुळे झालं?
हे काय तुमच्या खिशातले काढायचे, याच्या खिशातले काढायचे, एकाला बाप बनवून ठेवायचं, हे तर मोदीचं धोरण.
कोण जिंकल इथं?
इथं 101% लंके साहेब.
राम राम. झाला का चहा पाणी?
चहा पाणी झाला, चालूच आहे.
कवर बसायचं आता इथं?
आता बसायचं टाइम घालायचं इथंच करमाती नाही तर मग कुठं करमाती घरी.
काय वाटतंय, निवडणूक चाललेली आहे आता लोकसभेची.
हा.
सुजय विखे विद्यमान खासदार आहे, निलेश लंके आमदार आहेत, पण आता दोघ जण खासदार केले उभे राहिले. काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, आम्हाला मजेत आहे का सैवी काय माणसात त्याला देऊ, त्याच्यात काय नाही परिस्थिती.
तुमचं मत काय स्वतःच? आम्ही म्हणतो म्हणून नाही.
नाही नाही नाही, आपले मत चांगले आहे, आपल्याला स्वतः ते देऊन टाकू कोणाला बी.
कोणाला, लंकेला का विखेला?
कोणाला तरी दोघातून देऊन टाकू. खरं भाऊ, तसं तुम्हाला काही का आपल्याला लागेल ना.
दोघातून एकाला द्यावाच लागल. पण आता दोन्ही तुल्यबळ आहे. निलेश लंके तुमच्या तालुक्यातून उभे राहिलेले आहेत. सुजय विखे आतापर्यंत म्हणजे आजोबांपासून त्यांचं घराणेशाही आहे, तर कसं होईल असं वाटतं?
आणि आता त्याचे नाही मला सांगतो, म्हाताऱ्या माणसाला काय सांगायचं ते?
म्हाताऱ्यांना जास्त माहिती आहे.
नाही नाही, आता आवड झाली म्हातारी. आता आता असं करावं लागेल, पोराला जावं लागेल, मला मतदान कर. म्हणजे अगं असं शास्त्र झालं.
पण सांगावं लागेल ना कोणाला करायचं.
हा, सांगू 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 सांगू.
सांगणार ना तुम्ही कोणाला करायचं?
हो हो, सांगू.
कोणाला सांगणार?
सांगू सांगू.
दादा, काय वाटतं तुम्हाला?
आता तसं पाहिलं तर आता लंके आमच्या पारनेर तालुक्यातला आहे. आपलेपणा तयार होतो ना मग शेवटी.
बरोबर.
हं? मग त्यालाच करणार म्हणजे. पण वर वर आम्हाला प्रिय मोदी.
म्हणजे तुम्हाला वरती मोदी पाहिजे आणि
हा, खाली लंके पाहिजे.
खाली लंके पाहिजे.
हा, असं होतंय जरा, द्वैत होतंय जरा.
पण आता हे मोदींची जी धोरणं होती, कांदा निर्यात बंद केली, दुधाला बाजारभाव नाही, याच्याबाबत
वाटोळ केलं फार, वाटोळ वाटोळ केलं फार, शेतकऱ्याला खड्डे घातलं फार.
कोणी?
मोदीनं.
आणि मग तरी मोदी पाहिजे म्हणतात.
नाही नाही नाही, कोण म्हणलं पाहिजे? हा हा, तो मोदी मोदी नाही, मोदी नाही.
किती पैशाचं दान केलं त्यांनी, किती पैसे येतात.
काही असतातच ना.
हं?
हा. बोला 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 ना. हे म्हणतात का मोदीच पाहिजे?
नाही नाही, मोदी, मग आम्ही तर मोदी हात जोडून सांगतो ना पाहिजे.
का बरं नको?
नको, मग त्यांनी वाटोळ केली फार.
काय वाटोळ केलं?
सगळंच वाटोळ केली.
शेतकऱ्यांच्या मालाला बाजार नाही, शेतकऱ्यांच्या मालाला बाजार नाही, शेतकरी नाराज आहे, एक वर्ग नाराज आहे. पण तसं जर पाहिलं, देशहिताची कामं भरपूर केलेली आहे त्यांनी मोदीनं. आहे का नाही? तेव्हा मग आम्हाला वाटतं वर मोदीच पाहिजे. पण खाली आता आमच्या तालुका पातळीवर म्हणलो आता आम्ही
नाही, आपला खाल्ला पातळीवर असल्या तो वर असल्या तो आपल्याला काय करू देत नाही ना.
काय करायला पाहिजे?
काही समजा आपला आमदार आहे आता, आमदार बापून मागणी केली खासदाराक, तर ती खासदाराक मागणी तर तिकडे वर त्यांचा पक्ष नसल्यावर मग त्यांचं काही चालत नाही ना तिथे.
10 वर्ष इथं सडकांची कामं थांबली होती, वरून देईनच ना त्यांना काही खाल्ल्यांना. आता हे बघा खडी पडली का आपण
किती दिवस झाले खडी पडली?
खडी पाडायला का 2 महिने झाले.
मग काम होत नाही का?
कुठं?
काय कोणाला माहिती.
कोणी टाकलेली खडी?
ठीक आहे.
आणि मग तुमचं मत काय आहे?
आता काय अडाणी माणसाला कळणार हा? असं.
नाही नाही, आमची आहे ती आपली आपल्या तालुक्याला माणूस आहे, चांगले बेस्ट आहे, व्यक्ती चांगली आहे.
काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं बुवा लंकेचं आपापल्या पारनेर तालुक्यात त्यांनीच कामं बरीच कामं केलेली आहे. त्याबद्दल आमचं असं मत आहे का लंके साहेबच वरून पाहिजे.
कोविड काळामध्ये लंकेंनी ते सेंटर चालवलं होतं.
सेंटर कोलन चालवलं होतं ना, तेव्हापासून लोकांची सुद्धा भावना त्यांच्यावर चांगली आहे आणि ते चांगलेच करतात आणि चांगली व्यक्ती आहे.
मागल्या बाहेर गोंधळ केलता चांगल्यापैकी इलेक्शनच्या वक्ती.
काय?
काय म्हणजे मारामारी आणले दान करू. नाही नाही, आम्ही घेतो ना.
कशावरून झालं त्या?
मतदानावरून.
तुम्ही कोणाला मत देत होते?
आपलं घड्याळाला.
आणि दुसरे कोण होते?
दुसरी सेनेची होती.
तुम्ही पहिल्यापासून राष्ट्रवादीचे आहेत?
हा,
शरद पवारला मानणार आहे?
पार पहिले पहिले आतापर्यंत.
म्हणजे अजित पवारांनी आता जे केलं, शरद पवारातून वेगळे झाले, ते तुम्हाला पटलं का?
नाही पटलं, पण नाही पटलं, पण हा माजला म्हणले काय करी.
कोण?
अजित. नाही, त्याचं चुलत्याला सोडायला नाही पाहिजे, पण त्याची काय कोण म्हणते बिडी जिरा करता, कोण काय म्हणते, कोण काय.
ईडी ईडी म्हणताय.
ईडी ईडी.
हा हा, मग तुम्हाला पटलेलं नाही ते?
नाही नाही.
मग आता शरद पवारांच्याच बाजूने निलेश लंके उभे आहेत.
हा.
मग निलेश लंकेची बारी बसन?
हा, बारी 100% बसावं, मग काय असेल तर.
निलेश लंकेची बारी 100% बसणार आहे, कारण विखेच्या घरात सत्ता बऱ्याच दिवसापासून आहे ना, लोक कंटाळलेली आहेत सत्तेला, आणि एवढे दिवस सत्ता एकत्र राहू नये, दुसऱ्या माणसांना संधी द्यावा.
दुसऱ्याला संधी दिली पाहिजे.
इकेजी चौथी पिढी काय जणू तरी कुठं काय याचा पत्त्याच नाही कवाच.
कवाच नाही, 12 वर्षातून 5 वर्षातून कवाच नाही इकडं खासदार
आता तालुका दुष्काळामध्ये काढायचा होता, त्याच्या हातात सूत्र होती, तर नेमका आमचा तर आपला गाळून टाकलाय.
काय होईल शेवट?
शेवट आता हे सीट लागणार आहे.
कोणाचं?
घड्याळाचं.
घड्याळा नाही चिन्ह, तुतारी आहे.
नसू दे, नसू तू तरी का होईना, पण ते लागणार.
तुतारीचं चिन्ह लागणार.
दादा राम राम.
राम राम.
काय वाटतं तुम्हाला?
मला काय दोन्ही सारखी.
तुमचे सहकारी काय म्हणतात ते तुम्ही ऐकलंय?
आहे, आम्ही आता सहकारी काय ते आम्ही आहे कधीतरी गावात येणारी माणसं.
पण तरी तुम्हाला मत असेल ना?
मत आहे, पण आता काही सांगता येणार नाही मला. काही दोन्ही सारखी माणसं आहेत, दोन्ही चांगली कामाची माणसं आहेत.
नगर दक्षिण लोकसभेचा रणसंग्राम चालू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने जनतेचा कौल पाहण्यासाठी शिवनेरी संवाद चॅनलच्या वतीने कळस गावामध्ये आलो होतो. संमिश्र प्रतिक्रिया लोकांच्या आहेत. सुजय विखे निवडून येतील असंही काही लोकांचं म्हणणं आहे, तर निलेश लंकेंचं पारडं जडच राहील असंही काही लोकांचं म्हणणं आहे.
राष्ट्रीय स्तरावरती काही नागरिकांनी चर्चा केलेली आहे की मोदींची शेतकरी धोरणं याच्याविषयी नागरिकांनी मतं या ठिकाणी नोंदवलेली आहेत. काय होणार आहे हे भविष्य काळामध्ये आपल्याला कळणार आहे. 13 मेला मतदान आहे, 4 जूनला त्याचा निकाल आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. तोपर्यंत पाहत राहा शिवनेरी संवाद. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, कळस.